येवला शहरातील कैलासवासी नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर त्वरित कर्ज सुविधा आकर्षक व्याजदरावर. त्वरित संपर्क करा नारायणराव पवार नागरी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. कार्यकारी संचालक Sambhajiraje Pawar, chairman Appasaheb Khairnar, vice chairman P K Kale, प्रभारी मॅनेजर ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ. सुंदर माझा दवाखाना या स्वच्छता मोहीम सप्ताहाअंतर्गत आज यशवंत महाराज देव मामलेदार भक्त मंडळ येवला यांच्या वतीने येवला उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना चहा व फळ वाटप करून तसेच रुग्णालय व रुग्णालयाच्या परिसरामध्ये स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. सुंदर माझा दवाखाना या स्वच्छता मोहिमेप्रसंगी उपजिल्हा रुग्णालय येवला येथील वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रमाकांत सोनवणे, आदी सेविका श्रीमती चंद्रात्रे, औषध निर्माण अधिकारी अरुण चव्हाण, देव मामलेदार भक्त मंडळाचे राजूभाऊ पाटोदकर, प्रयोगशाळा अधिकारी अनिल शिरसाट व थोरात तसेच परिसेविका श्रीमती शिंदे, श्रीमती शेख, मेश्राम, राहुल भोये, राजाराम महाले, किशोर आहेर यांच्यासह रुग्णालयाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
यशवंतराव महाराज देव मामलेदार माऊली भक्त परिवार येवला यांच्या वतीने ग्रा- उपजिल्हा रुग्णालय येवला येथे सर्व रुग्णांना बिस्किट वाटप, फळे वाटप, पाणी वाटप या परिवारातर्फे केलेले आहे. त्याचप्रमाणे सुंदर माझा दवाखाना या अंतर्गत संपूर्ण परिसर स्वच्छता असेल किंवा गार्डन स्वच्छता असेल, यासाठी सर्व परिवाराने जे मदत केली, सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचे.